प्रकारे धक्कादायक विधान केलेलं आहे. पोलिसांवर दबाव टाकला जातो, राजकीय हस्तक्षेप होतो, त्यामुळे पोलिसांची बदनामी होते, नेते चूक करतात असं धक्कादायक विधान अजित पवारांनी केलेलं आहे. थेट जाऊया आपला प्रतिनिधी नाजिम मुल्लाकडे. नाजिम, सरकार राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री एवढं मोठं पद जे आहे, गृह विभाग हा त्यांच्याच नेत्यांकडे RR पाटलांकडे आहे, असून सुद्धा अजित पवारांचं हे वक्तव्य अतिशय धक्कादायक म्हणावं लागेल.
निश्चितपणे अतिशय धक्कादायक हे विधान आहे. त्यांनी हे विधान करताना या ठिकाणी उदाहरण या ठिकाणी दिलं की याच्या आधी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत की त्यामध्ये पोलीस गुन्हा नोंद करत नाही, असं त्या ठिकाणी वेगवेगळे आरोप या ठिकाणी केले जातात. विरोधकांचे खास करून हे आरोप या ठिकाणी केले जातात. मात्र अजितदादांचा रोष जो आहे तो विरोधकांवरती होता की छोटे छोटे गुन्हे बाहेर काढायचे आणि त्यावरती गुन्हे नोंद असा एक जो दबाव या ठिकाणी आहे, राजकीय दबाव जो आहे तो पोलिसांवरती ठेवला जातोय. जे कनिष्ठ जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावरती वरिष्ठ नेत्यांकडून अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत, अशा प्रकारचा दबाव या ठिकाणी केला जातोय. थेट त्यांना या ठिकाणी धमकी दिल्याचं देखील अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर तुम्ही गुन्हा नोंद नाही केला तर तुमची या ठिकाणाहून बदली दुसरीकडे केली जाईल, अशा प्रकारच्या धमक्या देखील PSI लेवलचे जे लोक असतील त्यांना या ठिकाणी दिल्याचं देखील अजित पवार यांनी धक्कादायक वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. सर्व पद जे आहेत, गृहमंत्रीचं पद असेल ते देखील राष्ट्रवादीकडे आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी आहेत. वेळोवेळी त्यांनी पोलिसांच्या वेगवेगळ्या बैठका घेतलेल्या आहेत. त्यामधून ही गोष्ट समोर येते की विरोधकांवरती या ठिकाणी रोष जो आहे तो अजित पवारांनी त्यांच्या वरिष्ठ नेत्यांच्या चुकांवरती बोट या ठिकाणी ठेवलेला आहे. चुका प्रमुख नेत्यांनी करायच्या आणि बदनामी पोलिसांची, असं परखड मत या ठिकाणी अजित पवार यांनी आज पिंपरी चिंचवडमध्ये स्पष्टपणे बोलून दाखवलेलं आहे.
अजित पवारांनी स्पष्टपणे बोलून दाखवलेलं आहे. धन्यवाद नाजिम, तू दिलेल्या माहितीबद्दल. आमचा प्रतिनिधी नाजिम मुल्ला आपल्याबरोबर फोन लाईनवरून उपस्थित होता. अजित पवारांनी एक धक्कादायक विधान केलेलं आहे, चुका नेते करतात, बदनामी पोलिसांची होते, पोलिसांवरती ट्रान्सफरच्या धाकाने त्यांच्यावरती दबाव टाकला जातो. राज्याचं गृहमंत्री पद RR Patil यांच्याकडे आहे. RR Patil राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते आहेत, अजित पवारांचे मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, त्यामुळे अजित पवारांचं हे विधान अतिशय धक्कादायक असंच म्हणावं लागेल. वळूया मुंबईतल्या धक्कादायक बातमीकडे. मुंबईच्या बोरिवली भागात